नमस्कार, मी अंकिता मोरे आणि माझं BSc agri शिक्षण झालेलं आहे. जालना शहरापासून एक 12 किलोमीटरवरती गोलापांगरी नावाचं माझं एक खेडेगाव आहे. तिथे मी 2 एकरमध्ये शेवगा आणि तुतीची लागवड करून 5000 कोंबड्या पाळते. आता शेवगा आणि तुती हे त्यांच्यासाठी इतकं छान सप्लिमेंट आहे ना, जे आपण औषधी देतो ते सगळे गुणधर्म याच्यात आहेत. तर मी हे कोंबड्यांना खाऊ घालते आणि ज्या कोंबड्या हे औषधी नाही खात त्यांना मी फीडमध्ये टाकून देते. म्हणजे माझा 50% हा फीडचा खर्च कमी होतो आणि मला इतर कुठल्या औषधी कोंबड्यांना टाकावे नाही लागत. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण लोकल मार्केटमध्ये अंडी विकावी, पण आपल्या सगळ्यात जास्त मेन मार्केट अरब कंट्रीजमध्ये अंड्यांचं आहे, कारण तिथलचे लोक गावरान अंड्यांसाठी काही भाव द्यायला तयार आहे. हे आपल्या इकडच्या शेतकऱ्यांना कळायला खूप वेळ लागतो. हेच अंडं जर का आपण अरब कंट्रीजला विकलं तर आपल्याला ह्या अंड्याचे 50 रुपयापासून तर 80 रुपयापर्यंत दर मिळू शकतात. सध्या माझ्याकडे 5000 पक्षी आहेत आणि माझं उद्दिष्ट 1 लाख कोंबड्यांपर्यंतचं आहे आणि ते खूप लवकर पूर्ण होईल, कारण आमचं नियोजनही तेवढंच आहे. कुक्कुटपालन किंवा पोल्ट्री उद्योग हा ऐकण्यासाठी जरी कमी दर्जाचा असला तरीसुद्धा याच्यामधून मिळणारं प्रॉफिट आणि तुम्हाला होणारा नफा हा लाखोपासून करोडोपर्यंतचा आहे. फक्त तुमचं नियोजन अचूक पाहिजे ते आणि तुमची मेहनत करण्याची जिद्द पाहिजे ते. माझ्या मित्रमैत्रिणींना एवढं सांगेल की कुठलंही काम हे छोटं किंवा मोठं नाही आहे. तुम्ही पोल्ट्री उद्योगाला कमी समजू नका आणि हे फक्त पुरुषांनी किंवा माणसांनी करण्याचं नाही आहे, हे एक स्त्रीही करू शकते, कारण हे किती झालं तरी जीव आहे आणि जीवाला जीव लावणं हे बाईपेक्षा जास्त चांगलं कोणीच नाही करू शकत.